अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन मीराताई ठाकरे महासाहेब आमच्या यांना प्रणाम आणि वंदन करून आज आपल्या शिवसेनेच्या महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र या झंझावाती महाराष्ट्राच्या जाहीर सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळेजण आदरणीय शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आदरणीय व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, मला आजही तो दिवस आठवतोय की 9 मार्चला महाराष्ट्रामधील पुण्यामध्ये पहिला कोरोनाचा रुग्ण आढळला होता आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने संचारबंदी होऊन 24 मार्चला 2020ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री तुम्हा आम्हा सर्वांचे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांचे कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी घेतली आणि त्या ठिकाणी जबाबदारी घेत असताना या महाराष्ट्रातील जनतेला सुखरूप ठेवण्यासाठी, कोरोनापासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी ज्या ज्या पद्धतीची कामगिरी केली ती कामगिरी आपल्या सगळ्या नागरिकांना, रहिवाशांना ज्ञात आहे. आणि या कारवाईच्या माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांनी कोरोना सेंटर्सची उभारणी केली. या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये, देशामध्ये जर पहिला कोरोना सेंटर 18 दिवसामध्ये जर कुठे तयार झाला असेल तर बँड्राच्या BKCच्या मैदानामध्ये करण्यात आलं आणि ते काम पूर्णपणे आदरणीय उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली केलेलं होतं. अनेक ठिकाणी आयसोलेशन बेड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अनेक ठिकाणी ICU bed, ventilator bed असंख्य संख्येने, लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी त्यांनी सुविधा करून दिली आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आरोग्य सेवेची यंत्रणा त्या ठिकाणी सुसज्ज आहे अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि या ठिकाणी एवढंच न थांबता त्यांनी कोरोनासाठी टास्क फोर्सची निर्मिती केली आणि त्या टास्क फोर्सच्या माध्यमातून सर्व अशा जगप्रसिद्ध अतिशय मान्यवर अशा डॉक्टरांच्या या टास्क फोर्सच्या माध्यमातून आदरणीय संजय ओक यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी लागलेल्या सगळ्या सुविधा या ठिकाणी पुरवण्याचं काम आपण केलं. आदरणीय उद्धव साहेबांनी माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की त्याचं श्री गणेशा केलं आणि खेड्यापाड्यातल्या सरपंचापासून तर शिवसैनिकांपासून, शाखा प्रमुखांपासून नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांना काही विशिष्ट सूचना केल्या आणि या महाराष्ट्रामधील नागरिकांना कोणताही आरोग्यविषयक उपचार त्यापासून ते वंचित राहता कामा नये, त्यांना संपूर्ण आरोग्य सुविधाची सुविधा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. त्यांना भाजीपाला, त्यांना खाद्यपदार्थ, जीवनावश्यक वस्तू त्यांना घरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी सगळ्यांना दिल्यानंतर हा माझा संपूर्ण शिवसैनिक त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तळागाळामध्ये जाऊन
नाही त्या ठिकाणी नागरिकांची सेवा त्या ठिकाणी करत होता. अनेक चांगल्या पद्धतीची कामं केली आणि या कामाचं शेवटी तुम्ही पाहिलं असेल की दाटीवाटीच्या वस्तीमध्ये कोरोना मोठ्या प्रमाणामध्ये पसरू शकतो म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी धारावी पॅटर्न त्या ठिकाणी केलं. एक टी ट्रीच्या माध्यमातून धारावी पॅटर्न केलं, म्हणजे ट्रेसिंग करायचं, त्यांना टेस्टिंग करायचं आणि त्यांना ट्रीट करायचं, अशा 3 टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी धारावी पॅटर्न राबवलं. आणि ह्या धारावी पॅटर्नची दखल संपूर्ण देशाने नव्हे तर संपूर्ण जगाने घेतली आणि साता समुद्र पार त्या ठिकाणी फिलिपिन्ससारख्या देशामध्ये देखील झोपड्यांमध्ये मुंबईचा धारावी पॅटर्न राबवण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीची संकल्पना राबवून उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने कोरोनाच्या काळामध्ये काम केलं त्याची दखल या जगामध्ये झाली आणि शेवटी जागतिक आरोग्य संघटनेने देखील, या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने देखील उद्धव साहेबांची एक चांगला कर्तृत्वमान असं मुख्यमंत्री म्हणून, एक चांगल्या पद्धतीने काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांचं कौतुक केलं आणि त्या कौतुका माध्यमातून या देशामध्ये संपूर्ण देशात एक नंबरचा लोकप्रिय मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब असतील, अशा पद्धतीची भूमिका संपूर्ण देशाने घेतली. आणि या चांगल्या पद्धतीची दखल घेत असताना मनात नसतानाही त्यावेळेला आदरणीय त्या मोदी साहेबांना उद्धव साहेबांचं कौतुक करावं लागलं. म्हणजे एक चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊन काम करत असताना काही विरोधक होते, काही आपल्या आपस्वकीय होते, यांच्या पोटात मोठा गोळा दुखायला लागला, त्यांचं पोट दुखवायला लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण पक्ष आणि शिवसैनिक रस्त्यावर उतरून काम करत असताना त्या ठिकाणी काही दाढीवाले आणि काही मिशी दाढी नसलेले चांगली दाढी लावून फेटे बांधून कटकारस्थान करण्याच्या तयारीमध्ये लागले होते. आणि अशा भूमिकेतून त्यावेळेला ते कटकारस्थान करून उद्धव साहेबांना कसं अडवता येईल, त्यांचा चाललेला चांगल्या कामाचा झंझावात कसा थांबवता येईल, यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने कटकारस्थान केले. कुणीतरी समाजामध्ये तेढ निर्माण करता चुकीच्या पद्धतीच्या काही क्लिपिंग व्हायरल केल्या, समाजात तेढ निर्माण होऊन इथला कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने त्या ठिकाणी बिघडवता येईल, उद्धव साहेबांचं काम कसं अडवता येईल, अशा पद्धतीची भूमिका देखील त्या ठिकाणी काही लोकांनी घेतली. परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करून उद्धव साहेबांनी पूर्णपणे या महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्यासाठी लागणारं संपूर्ण सहकार्य या देशाच्या नागरिकांना दिलं. आज आपण पाहतोय की केंद्र सरकार अनेक योजना विविध पद्धतीने आणत आहेत, कधी जनधन योजना आणतायत, कधी त्या उज्ज्वला गॅसच्या योजना आणतात, अनेक योजना आणतायत. परंतु त्या योजनाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मोठमोठे होर्डिंग्स, मोठमोठे बॅनर लावून फक्त दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आज मी आपल्याला इथे सांगू इच्छितो की जास्तीत जास्त या लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि आज आपल्या उद्धव साहेबांचा, आदित्य साहेबांचे हात या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मजबूत करावे लागतील. आज शिवडी विधानसभा असेल, वरळी विधानसभा असेल, आता भायखळा विधानसभा असेल, या संपूर्ण विधानसभेतील माझ्या शिवसैनिकांना आम्ही आवाहन करतो की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे आणि उद्धव साहेबांचे हात मजबूत करण्याकरता या विभाग क्रमांक 11 मध्ये खासदार साहेबांची, अरविंद सावंत साहेबांची आपण सगळ्यांनी मिळून हायट्रिक केली पाहिजे. या विभागामध्ये आमदार असेल, नगरसेवक असेल, हा फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच असेल, अशा पद्धतीची शपथ घेऊया आणि येथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.